मित्रांनो बघा, आता बऱ्याच विद्यार्थ्यांचं ठाण्याचं मुलींचं पण मुलांचं पण ग्राउंड miss झालेलं आहे, कारण ते दोन नंबर दिले होते, एक अनुक्रमांक आणि एक अर्ज क्रमांक, म्हणजे त्या दोघांमध्ये मिस्टेक होती. मिस्टेक म्हणजे त्यांचं क्लिअर होतं, पण तुमच्याकडनं मिस्टेक झालेली की कुठल्या क्रमांकाने पोहोचायचं आहे तुम्हाला, ते तुम्ही तिथे पोहोचले नाही. बरेच विद्यार्थ्यांचं वीस तारखेला ग्राउंड होतं, एकवीस तारखेला ग्राउंड होतं, ते विद्यार्थी पंचवीस तारखेला पोहोचतायत. मग आता तिथं गेल्यावर सांगतात की तुमच्या ग्राउंडची मुदत संपून गेलेली आहे, की तुम्ही नंतर लेट पोहोचलेले आहेत. मग आता इतके विद्यार्थी आहेत की मला खूप कॉल येत आहेत की सर कृपया करून त्यांना परत ग्राउंड घ्यायला हवा आमचावाला. तर प्रिय मित्रांनो, त्यांनी तुम्हाला तिथं मेल, दोन ईमेल I D दिलेले आहेत, त्या ईमेल I डीवर तुम्ही तक्रार करा की आमचं ग्राउंड पुन्हा घ्यावे. आणि अजून एक पर्याय आहे की तुम्ही सर्व मुलं, जर आज शेवटचा दिवस असेल तर तुम्ही सर्व मुलं तिथं पोहोचा. जेवढे जास्त मुलं पोहोचतील तर ते तुमचं ग्राउंड घेतील. म्हणजे तुमची चुकी जरी असली पण आता तुम्ही सर्वात सर्वात जास्त मुलं असतील तर तुम्ही तिथे पोहोचा आणि तरच तुमचं ग्राउंड घेतील. म्हणून एवढे विद्यार्थ्यांचा कॉल येत आहेत की मुलींचा बी. आता एवढा एकच पर्याय आहे, तुमचं ते तक्रार जास्त लोकांची तक्रार जर नोंदवली गेली पाहिजे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांचं ते ग्राउंड घेतील. म्हणून ते आता परत सांगतो, पुन्हा पुन्हा सांगतो, कॉल करून होणार नाही, तुम्ही मेल करा आणि सर्व मुलं तिथं एकत्र व्हा विद्यार्थ्यांनो, तरच तुमचा तो हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.